सिरोंचा तालुक्यातील आदिवासी बहुल टेकडा ते कंबालपेठा मार्गावरील नेमडा नाल्यावर पुलाचे बांधकाम करण्यात आले. मात्र संबंधित कंत्राटदाराने पुलाच्या दोन्ही बाजू गिट्टी माती टाकून न बुजविल्याने पावसात चिखलामुळे ये-जा करण्यात अडचण निर्माण झाली आहे. बहुल टेकडा ते कंबालपेठा रस्त्यावरील नाल्यावर उंच पुलाची मागणी नागरिकांकडून गेल्या अनेक दिवसापासून करण्यात आली. सदर मागणीची दखल घेऊन जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी पुलाचे बांधकाम मंजूर करण्यात आले. पुलाचे बांधकाम पूर्णत्वास येऊन 4 महिने लोटले आहेत, परंतु अद्यापही संबंधित कंत्राटदाराने उंच पुलाची मंजूर करण्यात आले नाही. पुलाचे बांधकाम करणाऱ्या कंत्राटदाराने पुलाच्या दोन्ही बाजूला गिट्टी मातीचं भरण न केल्याने आवागमन करताना अडचण निर्माण होत आहे. दोन्ही बाजूचा भाग उंच असल्याने दुचाकी सुद्धा जाऊ शकत नाही. बांधकामावेळी तयार करण्यात आलेल्या पर्यायी रस्ता सुद्धा आता नाल्याच्या पाण्याच्या प्रवाहाने बंद झाला आहे. या भागात सध्या टेकडा ते सिरोंचा बस फेरी सुरू आहे. पाऊस सुरू असल्याने या मार्गावर असलेल्या बस फेरी आता बंद होण्याची शक्यता आहे. बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी करून अप्रोच रस्ता त्वरित करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. maharashtra TV 24साठी रवी बारसागाणी यांची रिपोर्ट, सिरोंचा.